Namaste family, good morning, happy Sunday, रविवारच्या शुभेच्छा. आणि आज रविवारमुळे, <laughs> रविवारमुळे नाही, कालच्या पोळ्या शिल्लक होत्या, मग आज म्हटलं बिस्किट नाही, खारी नाही, मस्त असं घरचं तूप होतं, चपातीला लावलं आणि सोबत आहे शिवराज. शिवराज आणि मी चहा चपाती खाल्ली. तर ऑफकोर्स संडे आहे, काय पाहिजे मग? नॉनव्हेज तर पाहिजे. मस्त असं मटण आणलं आणि तुम्हाला तर सांगितलं, आमच्या तिथे फ्रेश बोकडा कापला की लगेच दुकानामध्ये आमच्या बातमी येते, म्हणजे ते आणूनच देतात ते जे आहेत ते मटणावाले. मस्त असं मटण स्वच्छ धुवून घेतलं, बॉईल करून घेतलं हळद मिठामध्ये आणि झाली आपली मसाल्याची तयारी सुरू. कांदा, खोबरं, अद्रक, लसूण. इकडे मस्त फ्रेश असं मटण उकडले, बॉईल सूप काढून घेतलं, थोडंसं मुलांना दिलं प्यायला आणि इकडे वाटण वाटून घेतलं. वाटण वाटून लगेच मसाला परतवायला घेतला. आज थोडंसं काम आहे मला, बाहेर पण जायचं आहे, त्यामुळे आज थोडीशी घाई गडबड चालली आहे. भाकरी करून घेतल्या बाजरीच्या आणि तयार झाली आपली मटणाची मस्त मस्त अशी झणझणीत काळ्या रश्श्याची भाजी. तुमच्याकडे काय प्लॅन आहे आज? तुम्ही काय बनवलं संडेचं? किंवा काही काहींचे पित्र चालू असतील ना, खात पण नसताल, पण आम्ही खातो आणि आता नवरात्रीमध्ये बंद परत, मग पुन्हा दसऱ्यापासनं आपलं नॉनव्हेज चालू. तर मस्त अशी भाजी झाली आहे, जेवायला घ्यायचं आहे, पण तेवढ्यामध्ये आला मला फोन, माझं आलं ऑनलाईन पार्सल. तर तुम्ही म्हणताल काय काय ऑनलाईन मागवती ही, तर अरे काय झालं आहे की मला जे हवं असतं ते मला दुकानामध्ये मिळत नाही, जे मला मीशोवर मिळतं ऑनलाईन. आणि मी मागवली होती माझ्यासाठी मोजडी आणि मी चप्पल फारशी वापरत नाही, मला मोजडीच आवडते आणि मला तीच सूट करते. तर मस्त अशी मोजडी आली आहे आणि इतकी सुंदर मोजडी मिळाली मला आणि एकदम परफेक्ट बसली आणि छान मोजडी आहे. तर मला असं माझ्या मनासारखं पार्सल मिळालं तर मी खूप हॅप्पी असते. छान मोजडी आली. आणि उद्या जायचं आहे गावाला, गावाला म्हणण्यापेक्षा बाहेर देवदर्शनाला. कुठे जायचं आहे तुम्हाला नक्की सांगणार, तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. तुमच्यापासून मी कुठलीही गोष्ट बाजूला ठेवत नाही, जी काय आहे तुम्ही फॅमिली माझी, तुमच्याशी मी शेअर करते. मोबाईलचा कवर मागवला, कसा आहे कवर नक्की सांगा. भूक लागली, घेतलं आहे जेवायला. या मस्त मटण, भाकरी, कांदा, लिंबू, काकडी आणि संडे एन्जॉय करून सबस्क्राईब करा.